अहिल्यानगर जिल्ह्यातील नेवासा तालुक्यातील विधानसभा मतदारसंघातील माननीय विठ्ठलराव लंघे पाटील आमदार होताच नेवासा श्रीरामपूर रस्त्याच्या कामाला गती. नेवासा श्रीरामपूर रस्त्याच्या श्रीरामपूर हद्दीतील रस्ता पूर्ण होऊन एक वर्ष झाले आहे, परंतु नेवासा हद्दीतील नेवासा श्रीरामपूर रस्त्याचे काम अजूनही अपूर्ण होते. नेवासा भाजप पदाधिकाऱ्यांनी या कामाच्या दर्जाबद्दल आणि कामाच्या गतीबद्दल अनेक वेळा आवाज देखील उठवला होता. अखेर माननीय विठ्ठलराव लंघे पाटील नेवासा विधानसभा मतदारसंघाचे आमदार होताच या कामाला पुन्हा सुरुवात करण्यात आली आहे. त्यामुळे प्रवाशांमध्ये आनंदमय वातावरण निर्माण झाले आहे. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी शेख शफीक मनियार.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.